जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जय महाराष्ट्र ठाणे संघासाठी.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया एस एम सिंधू कुडाळ.
सिंधुदुर्गाची शान, आन बान आणि महिला गटातील हाई स्थान.
मी विनंती करेन सन्माननीय विनय राणे आपल्याला नाणेफेकीसाठी आपण माहित सोबत मैदानामध्ये जातोय. या सामन्याची नाणेफेक
समोर समोर तेरा नंबर जर्सी क्रमांक, तीन नंबर जर्सी क्रमांक. मूर्ती लहान कीर्ती महान. उजव्या बाजून सुरुवात करताना आतमध्ये घुसाचा प्रयत्न प्रयत्न मात्र चपळ एक चाणक्य या रेडमध्ये स्वतः मात्र एम्प्टी रेड पुन्हा एकदा ठाणे संघाकडनं. या खेळाडून मागच्या सामन्यात बरीच कामगिरी मोठी करून ठेवलेली असा आणि या घुसाचा प्रयत्न आणि हय सांघिक बळ कामा केला. एकीचा बळ मिळता फळ आणि एक गुण.
सरांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करतोय. Himanshu, please take a line.
केलेल्या सर्व मान्यवरांचा हार्दिक हार्दिक स्वागत. अभय मंडळातर्फे त्यांचं स्वागत असताना मान्यवरांना विनंती असलेली स्टेजवर येऊन मान्यवर कक्षात बसा आणि सामन्याचा आनंद लुटूचा. रेड चालू असा
यानंतर व्यासपीठावर सन्माननीय आमचे मार्गदर्शक मंडळाचे आश्रयदाते सन्माननीय संतोष राणे या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि आता मात्र
मी ओंकार राणे यांना विनंती करेन. हिमांशू, संतोष राणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
पंधराचा खेळाडू पुन्हा एकदा चप्पल. ठाणे संघाचा ह्यो अतिशय चपळ खेळाडू आपल्या उजव्यापासून सुरुवात करताना थोडीशी खेळाडूंचा अंदाज घेताना मात्र सीमारेषेवरती टॅकल करूचा प्रयत्न असा पण तीन नंबरचा जर्सी क्रमांक ज्यांना सुरुवात केला नव्हती पुन्हा एकदा रेडसाठी सज्ज आपल्या उजव्या बाजून उजव्या कॉर्नरमध्ये थोडीशी गफलत मात्र संधीचा फायदा मात्र काय घेता येणार नाही. चला आता मात्र डिफेन्स झालेलो आणि हाय पंच काय निर्णय देतील. ता एक गुण. पुन्हा एकदा ठाणे संघाची चढाई. पंधरा नंबर आपल्या उजव्या बाजून हँड टच करूचो, बॉडी टच करूचो प्रयत्न असफल. थोडासा जमिनीवरती घसरताना बोनस ऑन. आतापर्यंत झालेल्या सामन्यात इथनं बघून गेला की कोणी बोनस घेऊचो प्रयत्न केला, सगळ्यांका आउट करूचो प्रयत्न केलेला असा. लक्षात घेऊन गेलो, बियाणीचे तांदूळ सगळे खाऊन गेलो. जर एक एक गुण तुम्ही जमवला तर दहा गुणसंख्या खूप मोठी उभारू शकता. चार नंबरचा रेडर. आता पाहूया पुन्हा एकदा empty raid, do and die. बाबा गेलो पंढरपुरात, गेलो तरी वडे, नाही गेलो तरी वडे. म्हणजे कसा, कर किंवा मर, घेतलंच तर गुण नाहीतर गुण. पाहूया पंधरा नंबरचा रेडर. आत्ता मात्र इथं सांघिक बळ आणि पंधरा नंबरचा रेडर आणि एकमेकांच्या विचारावरती, एकमेकांच्या इशाऱ्यावरती आत्ता मात्र चार नंबरचा रेडर ह्यो पूर्ण जाळ्यात अडकलो. मोठो मासो जाळ्यात अडकलो. थोडीशी गफलत बजरमध्ये चूक. पुन्हा एकदा पंधरा नंबरचा रेडर सज्ज गुण घेण्यासाठी. रेडर कुडाळ संघातर्फे रेड करताना आपल्या उजव्या बाजून कुच करताना शत्रूच्या गोटात घुसायचा आणि एक दोन गडी मिळवायचो ह्यो प्रयत्न. मूर्ती लहान कीर्ती महान. आता मात्र जाळो फेकलो गेलो आणि जाळ्यात पुन्हा एकदा एक मासो अडकलो. एक गुण ठाणे संघात सज्ज. आपल्या डाव्या बाजून डाव्या कॉर्नरमध्ये शिरकाव करताना कमकुवत बाजू हेरून कोणत्या दिशेन मारो करायचो हे संघ रेडसाठी सज्ज.
या ठिकाणी सन्माननीय मिलिंद जाधव सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मिलिंदजी, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर येऊन स्थान. आपल्याचा एकमेव आजीव सदस्य मिलिंदजी जाधव, शारीरिक शिक्षण विषयात कबड्डी खेळावरती पी एच डी करणारा पहिला विद्यार्थी म्हणून ज्याचा नामोल्लेख केला जातो, असे आमचे लाडके बंधुराज मिलिंदजी जाधव सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती राहील आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. ए आर एम चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे.
मिलिंदजी जाधव तुमचा या अभय राणे मित्रमंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सामन्यात थोडीशी चोरस चार चार आणि चार नंबरचा रेडर कुडाळ संघातर्फे पुन्हा एकदा सज्ज.
पाच चार चार पाच एक संघाची आघाडी कुडाळ संघाजवळ. चार नंबरचा रेडर सज्ज रेडसाठी. मात्र टाइम वेस्ट करता ज्याला निर्धाव रेड. पुन्हा एकदा पंधरा नंबरचा रेडर, तो रेडर देखील एकदम नामवंत, ह्यांना देखील प्रभावित केलं पहिल्या सामन्यापासून आणि पहिल्या सामन्यात अनेक गुण मिळवण्यात आणि संघाच्या विजयात हातभार लावण्यात मदत केल्यात तोच ह्यो रेडर. पाहूया काय करता. पुन्हा एकदा एम टी रेडर, तीन नंबरचा रेडर ज्यांना ह्या सामन्याची सुरुवात केली होती तोच रेडर पुन्हा एकदा सज्ज. आपल्या उजव्या बाजून कॉर्नरमध्ये घुसाचा प्रयत्न आणि हाय एक हँड टच, एक गुण प्राप्त कुडाळ संघ. सहा चार दोनचा फरक. पाच नंबरचा रेडर पाहूया. डाव्या बाजून सुरुवात करताना थोडंसं मैदानाचा अंदाज घेताना क्रॉस झालेली असा घुसाचा प्रयत्न मात्र काय दिसणार नाही. सावध पवित्रा जर सामन्यावर वर्चस्व लागचा असा तर काहीतरी करूचा लागत आणि मात्र एक गुण बहाल केलो गेलो जाता.
आता बाबू आर्डेकर ताबडतोब माईकशी संपर्क साधायचा आहे. संदेश आर्डेकर चला ताबडतोब माईककडे.
Do and डायची रेड करा किंवा मरा. बाबा इलो बाबा गेलो पंढरपुरात गेलो तरी वडे आणि वडो गावलो
डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पुणेचे स्पोर्ट डायरेक्टर सन्माननीय मिलिंद जाधव सर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अगदी मनापासून स्वागत.
कोणाचा.
कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. अत्यंत महत्वाची अशी मोलाची मदत कबड्डीसाठी आयुष्य अर्पित करणारे असे सन्माननीय मिलिंदजी जाधव सर यांच्या ठिकाणी आगमन होते. अगदी मनापासून स्वागत. अभय राणे मित्रमंडळ कणकवलीच्या वतीनं ए आर एम चषक दोन हजार पंचवीस मध्ये.
आता मात्र झुंज झुंज आणि असफल. झुंज द्यायचा प्रयत्न असफल, ऑल आउट आणि वन प्लस कुडाळ म्हणजे बारा गुण सात गुणांची आघाडी. पुन्हा एकदा तीन नंबरचा रेडर पुन्हा एकदा बोनस ऑन असा बोनस घ्यायचा प्रयत्न मात्र दोन्ही संघ करत नाही, कारण आहे मात्र पाहूया दोन पॉइंट कुडाळ संघासाठी. जोरदार सुरेख आता मात्र इथे केलेली चुरस मात्र सांघिक बळ पुन्हा एकदा कुडाळ संघात. चार नंबरचा रेडर सज्ज, चार एक एक चार आणि रेडर नंबर चार.
पंचांचा इशारा होणं.
शेवटचा सामना हा सुरू आहे. यानंतर बाद फेरीतले सामने सुरू होणार आहेत. सर्व रसिकांनी थोडीशी प्रतीक्षा करायची. साखळीतले सामने संपल्यानंतर सर्व कबड्डी रसिकांनी आपापल्या आसनं सोडू नयेत.
सतरा सहा. पंधरा नंबरचा रेडर पुन्हा एकदा सज्ज. मागील रेडमध्ये एक सुरेख डिफेंड पाहिला होता पाच नंबरच्या रेडर डिफेंडर कडनं. आता मात्र पुन्हा एकदा त्याच कॉर्नरमध्ये उजव्या बाजूला घुसायचा प्रयत्न आणि इथे मात्र तीन नंबर आपला गुण बहाल करताना गुणफलक सात सतरा सतरा सात. चार नंबरचा रेडर पुन्हा एकदा सज्ज आणि बाहेर फेकला गेला. उजव्या बाजून सुरुवात करताना मध्यंतरात घुसला. मध्यंतरात चार एक चार अशी लढत एकमेकांवरती. आपल्या उजव्या बाजून डिफेंडरला आउट करण्याचा प्रयत्न निष्फळ. एम्प्टी रेड. सहा नंबरचा रेडर आणि हाय मात्र पंचांचा इशारा येणं गरजेचा. पंचांकडनं आणि संघ दहा संघ म्हणजे सातचा फरक, सातचा फरक मोडून काढून लागतो. सुपर टॅकल असताना जर कुडाळ संघाने ह्या रेडरला आउट केल्यानंतर दोन गुण मिळतले, मात्र रेडरनी जर एक गुण आउट केल्यानंतर
या ठिकाणी मंडळाचे आश्रयदाते आणि आमचे सन्माननीय मित्र अक्षयजी पेंदुरकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. अक्षय पेंदुरकर आपल्याला विनंती राहील, पासून स्वागत आहे. अक्षय पेंदुरकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया.
एकोणीस दहा.
मित्रांनो, आजच या स्पर्धेचा आजच या स्पर्धेचा अंतिम सामना याच मैदानावर खेळवला जाईल, याची आमच्या रसिक प्रेमींनी नोंद घ्यायची आहे.
सात नंबर
कोण या चषकावर नाव कोरतंय अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. ए आर एम चषक दोन हजार पंचवीस या चषकावर नाव कोण करेल कोरेल याच्याकडे सर्व प्रेमींनी नोंद घ्यायची आहे. अक्षय पेंदुरकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया.
सात सातवा गडी पुन्हा एकदा सज्ज. राव दौडची किंवा धोनीची जर्सी सात नंबर म्हणजे ज्याका नशिबाची साथ, ज्याका संघाची साथ अशी म्हटला जाता. निष्फळ रेड पुन्हा एकदा दोन नंबरचा जर्सी मग ठाणे संघाचो.
थोडस सावध आक्रमण करूचा प्रयत्न. डायची रेड बाबा गेलो पंढरपुरात गेलो तरी वडे नाही तर वड्याची रेड म्हटली जाता. वडो गावलो ठाणे संघात एक गुण ठाणे संघात. Do and डाय तीन नंबरचो रेडर. जर रेडरान गडी बाद केल्यानंतर त्याका एक गुण आणि जर कुडाळ संघाने ह्या रेडराक आउट केल्यानंतर दोन गुण. बघूया अटीतटीचो सामनो करूया मरोची स्थिती. पाहूया कोणाकडो गावता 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 आणि मात्र ह्यो अडवून धरलेला दोन गुण कुडाळ संघात. दोन गुणांची एकदा सज्ज. आता मात्र खूप मोठी भिंत निर्माण केलेली असताना या भिंती खिंडार पाडूचा प्रयत्न ठाणे संघाचा असतो. शेवटची पाच मिनिटं तरी ज्याका संधी मिळता तो नशीबवान, जो संधी निर्माण करता तो बुद्धिमान, जो संधीचा सोना करता.
हिमांशी या ठिकाणी व्यासपीठावर सन्माननीय अक्षयजी पेंडुरकर सर या ठिकाणी यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्व सन्मान करूया. अक्षय पेंडुरकर आमचे लाडके परम मित्र,
आणि दोन गुण घेऊन तीन नंबरचा रेडर दोन गुणांची कमाई केलेली आहे. पुन्हा एकदा चपळ गतीने एक ठाणे संघाने गुणफलक.
स्थापना दिन म्हणून मानला जातो. या ठिकाणी सन्माननीय मकरंद सावंत यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मकरंद सावंत आपल्याला विनंती राहील आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. त्याचप्रमाणे सन्माननीय रंजन राणे आपल्याला सुद्धा विनंती राहील आपण मंडळाच्या वतीनं आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. शुभेच्छा. एक मे एकोणीसशे एक्याऐंशी साली या सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाली. असा हा आजचा दिवस. जिल्हा स्थापना दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या क्रीडा रसिकांना. यूट्यूबच्या माध्यमातून जे लाडके रसिक प्रेमी सामना बघताय अगदी मनापासून स्वागत मित्रांनो. अजिबात स्क्रीनमधून बाहेर जाऊ नका, बाजूला जाऊ नका. आजच या स्पर्धेचा अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ललित अत्यंत महत्त्वाची अशी लढत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खूप फार कमी पाहायला मिळतात. महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय महिला कबड्डी स्पर्धा यावर्षी अभय राणे मित्र ही स्पर्धा आयोजित करण्याचं ठरवलं आणि बघता बघता ही स्पर्धा आपल्या सहकार्याच्या जोरावर या ठिकाणी यशस्वी झाली. एक चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळते, सांघिक कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते, ती मात्र एस एम सिंधू कुडाळची. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा ही खेळाडू दोन एक एक चारच्या सेटमध्ये खेळताना पाहायला मिळते. तीन नंबरची खेळाडू एस एम सिंधू कुडाळ विरुद्ध जय भारत ठाणे. चांगलं पुशिंग पाहायला मिळतं या ठिकाणी.
एक गुण निश्चित जय भारत ठाणे संघाला या ठिकाणी मिळेल.
या तीन गटांच्या निकालानंतर आपल्याला पुढच्या पाचफेरीच्या सामन्यासाठी दोन संघांना पुकार द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला किमान सात ते दहा मिनिटांचा वेळ खेळाडूंना पूर्वतयारीसाठी द्यावा लागेल. खेळाडूंच्या एकंदरीत मानसिकतेचा आणि शारीरिक क्षमतेचा विचार करताना आपण सर्वांनी सात ते दहा मिनिटात सज्ज होतील यासाठी आपण सर्वजण थोडीशी प्रतीक्षा करणं अपेक्षित आहे. सर्वांच्या माहितीसाठी आणि विशेषतः आयोजकांच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येते की आपण साखळीतले साम-, सामने संपल्यानंतर कृपया इथून जाऊ नये. बाद फेरीचे आणि अंतिम सामने सर्व सामने आजच्या दिवशी संपुष्टात येणार आहे, त्यासाठी थोडीशी प्रतीक्षा करूया आपण खेळाडूंच्या एकूण विश्रांतीकरिता. धन्यवाद.
चोवीस पंधरा, पंधरा चोवीस. कुडाळ संघ चोवीस आणि ठाणा पंधरा. एक गुण ठाणे संघासाठी. सोळा चोवीस. चार नंबरचा रेडर पुन्हा एकदा सज्ज. मध्यंतरांत सुरुवात करताना डाव्या बाजून उजव्याकडे, उजवीकडून डावीकडे आणि आता मात्र वेळ काढू धोरण अवलंबताना. तर शेवटचा मिनिट शिल्लक हा, शेवटचे दोन रेड.
श्रीदेव स्वयंभू रवळनाथाच्या आणि परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना करेल, आपल्याला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो. ही नागेश्वराच्या चरणी सुद्धा प्रार्थना राहील. आपल्याला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हे अभय राणे मित्रमंडळ कणकवलीच्या वतीनं प्रार्थना आहे. कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. चालू असलेला सामना कुडाळ विरुद्ध जय भारत ठाणे.
सर्व सामनाधिकाऱ्यांना विनंती, आपण भोजन कक्षाकडे जाऊन येऊया. मोजून आठ मिनिटात आपण पुन्हा एकदा या मैदानात.